नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानो बहिणो. बघा बायको, आता तुम्हाला तर माहिती आहे भावानो बहिणो, तालुक्याला ट्रीटमेंट चालू केलेलं. दोन वेळेस तर आपण तालुक्याला तुमच्या पूनमताईला दवाखान्यात घेऊन गेलो, पण झालं काय माहिती का, गोळ्या चालू सगळं काय चालू, पण फरकच नाही. बरं दवाखान्यात जावं तरी कोणत्या, भरपूर असे दवाखाने केलेत पण काहीच फरक नाही. जे दुखायचं आहे ना मान पाठ ही सगळं, बारामतीला बी गेली दवाखान्यात, तिकडं फरक नाही. तालुक्याला ट्रीटमेंट केलं तिथं फरक नाही. दोन तीन दिवस झालं जे आम्ही गोळ्या चालू आहे, सगळं चालू आहे, गोळ्याने काही फरक बी वाटणार काहीच व्हायना. मोकार पैसे गेले तालुक्याला. आणि मग बघा आपला फॅमिली डॉक्टर, मग आता काय होतं, फॅमिली डॉक्टर बोलला ना की तेवढ्या पुरतं दोन तीन दिवस बरं वाटतं. सलाईन भरले ना गोळ्या म्हणजे औषधं सोडल्यात, पिवळं दिसतंय तुम्हाला सलाईन, त्याची औषधं सोडल्यात, मग तेवढ्या पुरतं दोन तीन दिवस बरं लागतं ठणठणीत, आणि मग परत हाय ते हाय तसंच. काय करायचं बाबा होय मग आता दाजी, आता काय होतं तुम्हाला तर माहिती आहे, आता दाजी तिकडे रेग्युलर मध्ये कामाला म्हणजे जातोय. आता होता दाजी आठ दिवस घरी, सगळी घरची कामं दाजीने आवरून घेतली. आज होतं मा काय जे राहिलेलं काम ते आज दाजीने सगळं ओके केलं काम. आता राहिले झाडं दोन तीन लावायची ते बघू आता. एक झाड गडीवर लावून म्हणलं इथं सलाईन संपलं ना, आता डॉक्टर गेलाय सलाईन लावून. पहिले एक बारकं सलाईन लावलं आणि परत मोठं सलाईन लावलं. तिकडे कुठं बारकं सलाईन कुठे येऊ का बारकं सलाईन, ही बारकं सलाईन लावलं आधी आणि नंतर मोठं सलाईन लावले. आता ते सुईन तीन काढायचं म्हणलं की मग दाजीच मला जमतं ती काढायला, असं काय नाही. डॉक्टरला म्हणजे काय थांबायची आवश्यकता नाही, काय नाही काय नाही. सलाईन ज्यावेळेस संपल त्यावेळेस आपण ती सुई आपण काढतो. मी आता हे मागं बऱ्याच वेळा आपण म्हणजे जेवढ्या वेळेस डॉक्टर फॅमिली डॉक्टर आलाय तेवढ्या वेळेस आपण ती सुई काढलेली. नाहीतर काय होतं माहिती आहे का, डॉक्टरला मग थांबावं लागतं सलाईन संपोस तर एक तासभर तरी. आणि आता त्याच्यात काय होतं म्हणजे अचानक म्हणजे जरा थोडं महत्वाचं काम आलं तालुक्याला. आता काय ही अशी तब्येत बिघडलेली आणि मग जाणं गरजेचं ठरलं. आता आजारी असताना गेली, आणि जावं बी लागलं. मग येता येता आता तिने बळच आता आपले वहिनी आहे भाऊ आहे त्यांचे त्यांचं काय काम असेल त्याच्यामुळे ती गेली त्यांच्याबरोबर आणि ते बी मध्ये टाकून आणली बसून. आणि त्याच्यात कसं आहे आता आज जर मी म्हणतो डॉक्टर जर नसताना आला तर मला उद्या दाजीला कामाला जायचंय, मग सगळं अवघड होऊन बसतं ना. आता त्याच्यात आणलं पोरींना तिने बळच म्हणजे येता येता खायला आणलं पोरींना. आता पोरी काय सकाळच्या शाळेत जाते, आप पिलू तर लवकर जाते शाळेत, तिचा म्हणजे पेपर चालू इथं, आणि ह्या दोन पोरी मागून जात्यात नऊ साडेनऊ दहा वाजता. आणि त्याच्यात मग काय होतं दिवसभर आता मी आता उद्या गेला का उद्यापासून तुमची पूनमताई एकटीच असते घरी. पण आता कसं होतं भावानं बहिणी, असं जर आजारी पडलं माणूस तर माणसाचं पुढं मन लागत नाही ना कामावर. आणि मग हे असं इथून मागं भरपूर असे दवाखाने केलेत, भरपूर दवाखान्यात गेलो होतो आपण, ट्रीटमेंट घेतलंय. मग कोणचा दवाखाना करावा ही बी अकल बंद झाली. आता एक होता मागं पुण्याला बरं का दवाखाना, तो म्हणजे हाडं मोडत्यात भरपूर तिकडं, म्हणजे त्याला म्हणजे पेशंट लई भरपूर जातात. मागं ठरलं बी होतं जायचं पुण्याला, ते एका ताईंचा फोन बी आलता मला, सांगा कुठं डॉक्टर आहे, कुठं सासनगरला आहे बघा तो डॉक्टर. आणि त्यांनी बोललं बी होतं, असं काही नाही. पण चला म्हणलं इथं बारामतीला हाय जवळ जवळ, म्हणलं फरक पडल. पण त्या डॉक्टरनी काय फरक पडला नाही. आणि ह्या डॉक्टरकडे पुण्याला जायचं म्हणलं तर मग काय होतं की तिथं सोय पाहिजे ना, जाऊन सत्तर ऐंशी नंबर साठ सत्तर नंबर असतात मला वाटतं रोजचे रोज. एकच दिवस शनिवारचा येतो मला वाटतं ना पुण्याला, आणि त्या दिवशी साठ सत्तर नंबर आपला नंबर लागला पाहिजे, आपण भाडं करून तिथं जायचं, ती बी आधी नंबरला म्हणजे म्हणजे आपला लागला पाहिजे. आता आपण इथून कधी जाणार आणि कधी नंबर लावणार. त्या डॉक्टरकडे एकदा जाऊन बघायचंय आपल्याला, तिथं शेवटचा पर्याय आपल्याला डॉक्टरकडे बघायचंय. काय होतं माहिती आहे बाबा बहिण, मस्त शिरा मी म्हणतो शिरा चोकापा असल्यामुळेच ही एवढं दुखत आहे. आणि त्याच्यावर शिलाई मशीनचा तारास ताण दे पिशवी ठेव.
लावलं
आणि मग काय करतो मग नाही सलाईन लावून
आत लावायचं ना, गार लागते.
नाही ना, ती शिर दिसत नव्हती ना त्याच्यामुळे बाहेर सलाईन लावली.
बघू आता प्रयत्न बघा ना, पण आता हे आठ दिवस होतो मी घरी, ह्याच वेळेस आपलं पुण्याला जाऊन यायला पण होतं का दवाखान्यात मी म्हणत होतो. पण काय आहे म्हणलं इथली इथं आपलं तालुक्याला ट्रीटमेंट बघू चालू करून, पडला तर पडला फरक, पण काय नाही, नुसते पैसे घालवायचे आणि घरी यायचं फरक नाही. आणि मग त्याच्यामुळे बायको वैतागलेली पैसे घालवायलाच. मग तसंच आपलं रडत कडत हे असं आजारी पडले ना तिथं मग बोलायचं सगळं येत नाही. आता बघा तुम्ही तिचं म्हणजे दोन तीन दिवस झालं तिने व्हिडिओ सगळं बनवलेलं नाही. बोलायचं म्हणलं तरी ह्याच्यावर ताण येतो तिला, एवढं तकलीफ. आता मी भरपूर पेशंट बघितलेत बरं का हिच्यासारखेच, बघतो मी सोशल मीडिया युट्यूबला बघतो मी, ते डॉक्टरकडे येणारे जे पेशंट आहेत ना हिच्यापेक्षा बेकार परिस्थिती असले पेशंट येतात आणि नीट बी होतात मला वाटतं तिथं. पण ते आता जाऊ द्या, बघू आता हे ते डॉक्टरचं ट्रीटमेंट घ्यावंच लागणार आहे आपल्याला जाऊन पुण्याला. आता सलाईन सापायला अजून अर्धा तास म्हणलं तरी लागणार आहे, तेवढं तरी बरं आहे ना. आपल्या डॉक्टरला फोन केला, डॉक्टर घरी येऊन आपलं पेशंट म्हणजे औषधं गोळ्या औषधं सलाईन डॉक्टर घरी येतात, फॅमिली डॉक्टर. गाडी बसायचं म्हणलं तरी चक्कर येते. आता म्हणजे पहिलं जायची इकडं तिकडं जायची गाडीवर सारखी, पण आता नाही जात. मी असलो तर जाते श्रीगोंद्याला इकडं तिकडं, नाही तर मग एकट्याला एकटीला तर जाळाच नाही लागत, गार लागते का?
हम्म.
काय आहे? काय माणसाचं मी म्हणतो गोळ्यावरच जीवन झालंय. असे पेशंट भरपूर आहेत की गोळ्यावरच जीवन, गोळ्या खाल्ल्या तरच बरं, नाही तर अजिबात नाही. मागं तरी गोळ्या दिल्या होत्या डॉक्टरनी, पहिल्या वेळेस गेलो आम्ही ट्रीटमेंटला त्यावेळेस तरी ती गोळ्यानी गोळ्या खाल्ल्या की बरं वाटायचं, गोळ्या संपल्या परत दुखायला लागलं. मग आता परत त्या दिवशी गेलो आम्ही तालुक्याला, त्या गोळ्या आणल्या तर ते काय गोळ्यानी फरक नाही काहीच नाही. मग काय डोकं चलत नाही बाबा मग पैसे घालून जर ऊन नाही म्हणल्यानंतर मग काय, हम्म? कसं काय करायचं?
आता म्हणलं कसं आहे भावानं बहिणो, आपण जाणार उद्यापासून कामाला, उद्या घाल धंद्याला, आणि हे अशी आजारी पडायची. बरं आपलं काय मग मन लागतं का तिकडे कामावर? हम्म पोरी चालत जाते, काय थोडंफार बरं वाटतंय का नाही
वाटेल की.
ठणठणीत?
हम्म सलाईन संपल्या वाटत.
काय
सलाईन लावल्या वाटतं बरं.
पण काय आहे तिथं दोन तीन दिवस फरक फक्त परत पाहिल्यासारखं चालू म्हणलं मग काय उपयोग त्याचा? हा
तेवढं दोन तीन दिवस का होईना.
आयुष्य कडेला जायचं, हे दोन तीन दिवस बरं वाटून काय चांग चांगल्यापैकी फरक पडला पाहिजे, तेव्हा माणसाला जरा घरातली कामं उद्योग जरा मन लागतं, हे करावं ते करावं. नाही तर काय ती म्हणतात ना काय चित लागल्यावर आणि एकाच याच्यावर मग ती मन नाही लागत कशावर. हम्म आता दाजीचं भावानं बहिणं दिवसभर चाललं होतं काम, आपल्याला तर काय चला म्हणलं आजच्या दिवस सुट्टी, म्हणलं आपलं जे राहिलेलं काम होतं ते आपले काम करून घ्यावं. काम फायनल झाले, सगळं झालं, निवांत झालं आता दाजी. उद्याच्याला आपलं निवांत आवरून आपलं दहा अकरा वाजता दाजी राहणार. तसं दाजीचा येईन संध्याकाळी व्हिडिओ तुम्हाला बघायला. काय करावं बाबा बहिणी या असं कवर खितबत. हा काय अक्कल बंद होती ना. बरं वय बी नाही एवढं, बर ते तिचा वय चालू झालंय, वय बी नाही ना. एवढ्याशा वयातच जर एवढं जबरदस्त दुखत आहे म्हणल्यावर मग काय करायचं नेमकं आजारी? पोरी नो चहा तरी कर जा, हे चहा पिशील का?
हम्म.
हा नको बाबा.
पण या डॉक्टरचा, फॅमिली डॉक्टरचा गुण पडतो बरं का, गुण येतो. गोळ्या औषधाने ना दोन तीन दिवस बरं वाटतं. पावर आहे तोपर्यंत बरं वाटतंय, पावर संपला की संपलं. असं कुठलं औषध आहे का की कायमस्वरूपीचा फरक पडत? हा, आता एकच औषध सोडलं दोन तीन दिवस फरक पडतोय, तसं पावरचं औषध बुवा कंटिन्यू चांगल्यापैकी फरक पडन असं औषध आहे का कुठं? हा, एकदा दवाखान्यात जाऊन जर लोकांना फरक पडला असता तर लोक सारखे सारखे दवाखान्यात गेली बी नसती. हा, ती बी बरोबरच आहे. काय आता भावानं बहिण, तसा जर फरक पडत असता तर मग लोक दवाखान्यात गेली नसते. हाय बरोबरच आहे म्हणायचं. हा, एकदा जाऊन फरक पडला असता तर. चला जाऊ दे भावानं बहिण, काय आहे माहिती का, आता चाललंय सलाईन संपन दहा वीस मिनिटात आता सलाईन. दाजीचा येईन संध्याकाळी व्हिडिओ. काय पहिल्यासारखं भावानं बहिण म्हणजे हे नाही राहिलं, म्हणजे व्हिडिओ टाकायला जरा म्हणजे इंटरेस्ट काय म्हणतात त्याला, एनर्जी नाही राहिली कसं काय. पहिलं कसं दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकायचो, पण आता ती परिस्थिती नाही राहिली.
त्याच्यावर आहेत ना
हा
घरी बसून लोक दुसऱ्याला त्रास द्यायला बी आहेत, ते बी सोडले ते.
हा बरोबर आहे, घरी बसून.
जणू काय त्यांच्या बापाच्या घरचा पैसा मोजायचा अशी करते ती. त्यांच्या.